आपण पाहताय Mahadhura.
कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ दूध संघाची सर्वसाधारण वार्षिक सभा आज गोंधळात पार पडली. यावेळी सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना भिडले. विरोधी आघाडीच्या नेत्या शौमिका महाडिक यांनी समांतर सभा घेतली. दरम्यान गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी जवळजवळ दीड तास गोकुळ दूध संघाची भूमिका मांडली. संघाने गेल्या वर्षभरात अतिशय प्रगती केली असून त्या प्रगतीचा आढावाच त्यांनी यावेळी घेतला. या सभेला कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या सभेत प्रश्न विचारण्यास संधी न दिल्याचा आरोप शौमिका महाडिक यांनी केला आणि त्यांनी समांतर सभाही घेतली. या सभेत चेअरमन अरुण डोंगळे यांनी गोकुळ दूध संघाच्या एकूण वाटचालीचा आढावा घेतानाच वर्षभर जे अनेक उपक्रम राबवले त्याचाही आढावा घेतला आणि गोकुळ दूध संघ प्रगतीपथावर असल्याचे स्पष्ट केले. यावेळी विरोधक आणि सत्ताधारी दोघांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रचंड पोलीस बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला होता. यामुळं आजची सभा गदारोळात मुळं गाजली. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ सभेच्या सुरुवातीपासूनच सुरू झाला आणि शेवटपर्यंत हा गोंधळ सुरू होता. या गोंधळातच अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी संपूर्ण गोकुळच्या विकासाची, वर्षभर राबवलेल्या उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. गोकुळनं जो अनेक उपक्रम राबवले, जे निर्णय घेतले त्याची माहिती चेअरमन अरुण डोंगळे यांनी यावेळी दिली.
दर देत आहे. जिल्ह्यात दररोज सुमारे सहा लाख पन्नास हजार लिटर गाईचे दूध संकलन होते. त्यानुसार दिवसाचे बत्तीस लाख पन्नास हजार रुपये दर महिन्यासाठी अंदाजे नऊ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये इतकी रक्कम जिल्ह्याच्या दूध उत्पन्नात शासनाच्या निधीला दिलेल्या दरापेक्षा जादा दिली जाते. त्याचबरोबर शासनाकडून दिलेल्या पाच रुपये अनुदान सुद्धा अंदाजी उत्पादन मिळावे म्हणून दिलेल्या नियोजनाप्रमाणे अनुदान कोटी पंधरा कोटी एक्क्याण्णव लाख सहकार संस्थेच्या महाराष्ट्राला आपण एक नंबरला आहोत. आणि गायीमध्ये जे संकलन करतात त्यात सुद्धा शासकीय अनुदान मिळतो अग्रक्रमानं आपण एक नंबर घ्यायला आहोत. त्यात प्राथमिक दृष्टीने सगळी संस्थेचे प्रतिनिधी असतील, सेक्रेटरी असतील, आमचे सर्व अधिकारी असतील, सर्व सुपरवायझर असतील, यांचं फार मोलाचं सहकार्य बँकेनं सुद्धा आम्हाला अतिशय
अजेंडा होता गोंधळ घालायचा आणि शेवटी महाडिक प्रवृत्ती त्यामध्ये दिसते. गोंधळ घालणे हे त्यांची वृत्ती आहे. परंतु आज चेअरमनांनी दोन तास सभेमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रामुख्यानं दिली. कुठलाही प्रश्न अनुत्तरित राहिला नाही. सभासदांनी जे प्रश्न पाठवले त्याची सगळ्याची उत्तरं प्रामुख्यानं त्या ठिकाणी. विरोधकांची अडचण ते एकच आहे की त्यांचा टँकरचा धंदा सत्ता परिवर्तन आल्यामुळे बंद झाला. त्याचं दुःख वाटणं साहजिक आहे, आम्ही समजू शकतो, कारण की एवढे वर्ष त्यातून पैसा मिळवलेला आता एकदमच बंद झालेल्याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर सगळ्यांच्या या ठिकाणी दिसतं. आणि काल चेअरमननी जे स्टेटमेंट केलं ते सहकाराच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की सत्तर टक्के बैठकीला उपस्थित न राहता नंतर सह्या करणं, मला वाटते सहकारात ह्यांच्या एवढा आदर्श कुणी घ्यायची, म्हणजे असा आदर्श सहकारात कुणी घेऊ नये. संचालक मंडळाच्या बैठकीला गैरहजर राहणे आणि फक्त प्रसिद्धीसाठी हा स्टंट करणे हे सभासद लोक जाणतात. हे सगळे प्रश्न संचालक मंडळात मांडले असते, संचालक मंडळात त्याच्यावर चर्चा केली असती तर लोकांनाही कळलं असतं की तुम्ही बोलताय म्हणून. मुळात तिथं उपस्थित राहायचं नाही आणि इथं लोकांना दाखवण्यासाठी जो काय तमाशा जनरल बॉडी गोंधळ करायचा तो मला वाटते दुर्दैवी आहे असं माझं मत आहे.
पुढे या.
आज वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. एका बाजूला सत्ताधारी गटाकडून ही सभा चालवली जात असताना गोंधळ देखील पाहायला मिळाला मोठ्या प्रमाणावर.
आमचं दिसत नाही.
अं, कसं बघताय एकूणच या पद्धतीने आजची सभा?
त्याला दोनच मुद्दे आहेत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती, त्यांचे चार मुद्दे त्यांनी मांडले होते. ते चार मुद्दे आम्ही चारच कालच खुलासा केला होता, ते त्यांना कालच उत्तर आम्ही दिले होते. तर त्यांनी आज दंगा करायचे काय कारण नव्हते. ते जे त्यांचे चार प्रश्न प्रमुखांना अहवालावर होते ते जे आम्ही उत्तर काल पत्रकार परिषद दिले होते त्यामुळे त्यांना ते पोचले होते. तरी सुद्धा मी कालही बोललो होतो आणि आजही बोलतो की गोकुळची सभा ही त्याच्या डोक्यात नाही आहे. येणार दोन चार महिन्यात निवडणूक आहेत आणि त्याप्रमाणे ते इथं झेंडे बिंडे घेऊन ते करत होतं. तर मी मग प्रस्तावित सुद्धा सांगितलं की तुमचं झे चार महिना करा की तुमचं झेंडे बिंड काय, आम्ही काय विरोध करतोय? कुणी कुठं लोकशाही उभा राहायचा झेंडा करायचा, ते आज कशाला तुमची ट्रायल चाललेली आहे? मी दोन तीन वेळा बोललो ना माईकवर. त्याच्यामागचं कारण आहे की उद्देश वेगळा आहे. वार्षिक सभा ही निमित्त करून या गोष्टीचं एकमेव चाल चाललेली आहे. कुठल्या तर मतदारसंघातला विषय आहे.
पण अं, आरोप.
सभासदांच्यासाठी नाही तर ही नेत्यांच्यासाठी सभा चालवली गेली असा त्यांचा आरोप आहे.
हा, मला एकच आहे की कालही मी बोललो की ज्या संचालका आमच्यावर या गोष्टी बोलतात त्यांनी वर्षभरात किती मिटिंग अटेंड केल्यात, किती मुद्दे मांडलेत, किती सहभाग केला हे सांगावं. संचालक म्हणून कर्तव्य केले का? आणि तुम्ही मार्क करा पाहिजे, तुम्ही परत ते रिवाइंड करा. संघ त्यांचा, ती त्यांचा कारभार, अशा पद्धतीने त्यांचं काय माहित होतं. गोकुळ आपलं म्हटलं तर विकास होईल.
ती भूमिका त्यांची दिसली नाही. शेवटी त्यांच्या सासऱ्याच्या ताब्यासोबत पस्तीस संघ होता, त्यामुळे गोकुळ आपला हा शब्द गेला, त्यांचा संघ ती करायला तिने बघावं करावं अशा पद्धतीचे त्याच्या कालचे ते तुम्ही तुमचे त्याची माईक हे बघा, म्हणजे व्हिडिओ बघा, हे जर त्यांची भावना कारण आपण त्यात नाही आहे, आपला काय संबंध आणि आपण वेगळं काय तर बोलायचं असं डोक्यात डोक्यात आहे त्यांचं.
खरं तर अ, प्रत्येक संचालक हा प्रत्येक अ, ज- अ, सभेला किंवा मिटिंगला उपस्थित असतोच असं नाही. त्यामुळे मी देखील काही मिटिंगला उपस्थित होते, पण इथून पुढे होणाऱ्या ज्या मिटिंग आहेत त्या इन कॅमेरा घ्याव्या अशा पद्धतीची मागणी देखील होते.
असं आहे, ऐकून घ्या, कोर्टासारखी चौकशी करून इनकर्म चौकशी करायला नाही, सहकार आहे. सहकारात ऐकून घ्या, तुम्हाला ओपन फील्ड आहे, तुम्हाला मतं मांडण्याची भूमिका आहे, तुमचं निरसन करावं, तुमची मतं तुम्ही अभ्यास करून बोलावं आणि त्यानंतर भाग घ्यावा आणि आपले असल्या संचालक एकोपा करावा. मी काल प्रश्न त्यांना विचारलेला आहे, तुम्ही चौघ निवडायला मग तुमची तीन कुठे गेलीत? पडलेले उमेदवार तुमच्यावर भोवतसे नाही आहेत. ह्याचा अर्थ तुमची भूमिका लोकांना मान्य नाही आहे. तुम्ही कुठं तर संघाची बदनामी करण्यासाठी इनडायरेक्ट प्रयत्न करता. हे जो उत्पादक शेतकरी आहे, भगिनी आहे, त्याच्या लक्षात आलेलं आहे आणि संघ हा प्रगती करत असताना तुम्ही वेगळ्या पद्धतीने गालबोट लावायचा प्रयत्न करता, ही माझी भूमिका आहे.
अध्यक्ष म्हणून आजची सभा कशा पद्धतीने पार पडली, तुमचं अनुमान काय?
आता अजूनही ह्याच्यापेक्षा दोन तीन तास चालू होती, पण किमान लोकांनी माझ्या चिठ्ठ्यासारख्या लोक रायटरांच्या की जरा लोक आठवा की एक लय लांबच लांब आलोय, मालूम आटपती घेतली आणि मी दोन तास स्थापन चालणार होतो.
जिल्हा बँकेत सभासद संचालक प्रश्न विचारतात, मात्र इथं आम्हाला प्रश्न विचारू दिले नाहीत असा आरोप केला जातो.
केळी मिळत सभा पार पडली.
असा आहे, ऐकून घ्या, कुठेही संचालक बोर्डाचा दिवस नाही आहे. जो उत्पादक शेतकरी आहे, जो सभासद आहे, जे अहवाल साला जे सभासद आहेत त्यांची असलेल्या प्रतिनिधींनी विचारायचे प्रश्न आहेत. आजची मिटिंग तिने लेखी प्रश्न द्यायचे असतात, त्यांची उत्तरं मी वाचलेली आहेत, सगळ्यांची वाचलेली आहेत, किंवा इथं आहे तेवढं विचार करायचा आहे आणि ह्याच्या गोष्टी करायची आहेत. पण संचालकांना मात्र बारा महिने ज्या मिटिंग होते तिथं आपली भूमिका मांडायची आहे आणि धोरण ठरवण्यात भाग घ्यायचा आहे. आणि तो ते त्यांनी भूमिका आपली सोडून बाकीची भूमिका करायला आहेत. तुम्ही अभ्यास केला काय की जनतेने त्यांना व्यासपीठ बसायची परवानगी दिलेली आहे. त्यांचं आज मला खुर्ची सुद्धा त्यांचे लावलेले लेबल आहे बघा शेवटच्या कोपऱ्यात. आता किती वर्ष आहे, तिसरं का चौथं निवडून आलेलं काय मला माहित नाही, तरी सुद्धा जनतेने यांना वरती दिलं, हे खाली वरती यायला तयार नाहीत. मग आता काय ह्यांना जर खालीच बसायचं असेल मी तर काय करणार आता हो? हे जनतेने तुम्हाला वरती बसावं व्यासपीठ दिलं असेल सुद्धा तुम्ही वरती यायला तयार नाहीयेत. तर कदाचित आता काय मला काय काय बसवणार नाही, पण त्यांनी जर असं ह्यामध्ये जरा सुबुद्धी यावी परमिशन हा
कायम तो विषय निघतोय की त्यांच्या अनुपस्थितीचा या वर्षी तरी तुम्ही कारवाई करणार काय? सलग तीन मिटिंगला?
नाही नाही, आमच्याकडं अशी पद्धत नाही आहे की कुठल्या संचालकांना वेगळ्या पद्धतीनं कमी करणे. त्यांनी समजून घ्यावं यावं, कारण ते येऊन सह्या करतात, आम्ही कधी विचारत नाहीत आणि आजही सुद्धा सह्या केल्या तर आम्ही ते घेऊ, पण पण त्यांनी सभा घ्यावा. त्यांची पहिली टर्म आहे, ह्या क्षेत्रातला अभ्यास त्यांना कदाचित कमी असेल, मी असं म्हणणार नाही ह्या क्षेत्रातला, दुसऱ्या क्षेत्राचा अभ्यास जास्त असेल, मी असं म्हणणार नाही ते क्वालिफाईड आहेत, पण ह्या सभा ह्याच्या क्षेत्राचा अभ्यास करून ह्याची भूमिका करावी आणि मांडावं. आणि आम्ही असं म्हणत नाही की आम्ही आम्ही बरोबर असं म्हणणार नाही, पण चांगल्या सूचना सुद्धा त्यांनी मांडाव्यात. ती भूमिका मला आज एखादी दिसलेली नाही.
Okay, thank you.
साहेबांचं.